क्रीडा प्रकारात नैपुण्य मिळविण्याकरिता त्यातील बारकावे शिकणे आणि चिकाटीने सराव करणे आवश्यक आहे. शिक्षणासोबतच खेळातील प्रावीण्य प्रगतीचे द्वार उघडू शकते. पालकांना बदलत्या काळातील आपल्या जबाबदारीची जाणीव होत आहे. त्यामुळे वर्धा शहरातील ग्रामीण क्षेत्रात कराटे शिकणाऱ्या मुलांची संख्या वाढत आहे. खेळामध्ये जागतिक स्तरावर भारताला अधिक प्रगती करावी लागणार आहे. त्याकरिता आपल्या जिल्ह्यात विशेष प्रयत्न झाले पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेवक मोहनबाबू अग्रवाल यांनी व्यक्त केले. अठरा ऑक्टोबर रोजी सत्येश्वर लॉनच्या प्रार्थना हॉल, बोरगाव मेघे येथे स्पोर्ट कराटे असोसिएशन वर्धा जिल्हाद्वारा आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे सदस्य पंकज सायंकार, प्रमुख अतिथी बोरगाव मेघेचे सरपंच संतोष सेलूकर, स्पोर्ट कराटे असोसिएशनचे संरक्षक इम्रान राही, अध्यक्ष सतीश इखार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग देशमुख, पंचायत समिती सदस्य बाबाराव निवल, विजय सत्याम, मोहन मोहिते, संदीप वरघट, हरीश पाटील, निखिल सातपुते, प्रवीण पेठे, साधना वासनिक, आकाश रामटेके, अविनाश बाबुलकर, सागर कपूर प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते नुकत्याच संपन्न झालेल्या T S Shotokan karate association of इंडियाद्वारा संलग्नित स्पोर्ट कराटे असोसिएशन वर्धा जिल्हाद्वारा आयोजित बेल्ट ग्रेडेशन परीक्षेत प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना बेल्ट, प्रमाणपत्र व मेडल वितरित करून सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन युवा समाजसेवक मंगेश भोंगाडे, प्रस्तावना अरुण हस्ती तर आभार दिलीप कवलकर यांनी मानले. कार्यक्रमात प्रेमराज काळे, प्रशांत सायंकार, दिलीप अतकरे, नानाजी मारबते, हनुमान नागोसे, विठ्ठल येवले, अनुज सिंग व इत्यादी ज्येष्ठ समाजसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सेन्साई पूजा गोसटकर, कार्तिक भगत, तेजस निवल, अनुज कांबळे, रौनक सिंग, फाल्गुनी सोमनाथे, अयान शेख, रोशन गुंजेवार, नागार्जुन एनिकला यांनी अथक परिश्रम घेतले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.